सर्वांना सामावून घेणारा, सद्भावनेसाठी ओळखला जाणाऱ्या महाराष्ट्रात मागील काही दिवसापासून धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. असंच भटक्यांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मढी या कानिफनाथ यात्रेमध्ये यावर्षी मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा ठराव ग्रामसभेनं घेतला. मार्च महिन्यामध्ये कानिफनाथांची यात्रा भरते. या यात्रेत हिंदू मुस्लिम याचं ऐक्याचं प्रतीक म्हणून या यात्रेकडे पाहिलं जातं आणि अशातच या ग्रामस्थांनी असा निर्णय घेऊन या ऐक्यतेकडे आता कुठंतरी बिघडण्याची देखील चिंता आता व्यक्त केली जात आहे. मग नेमकं गावकऱ्यांनी हा ठराव का घेतला, नेमकं या ठरावामध्ये नेमकं काय म्हटलं आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीनापासून स्वागत करतो. मढीच्या कानिफनाथ महाराजांची यात्रा ही होळीपासून गुढीपाडव्यापर्यंत भरत असते. या यात्रेसंदर्भात एक ग्रामसभा झाली आणि या ग्रामसभेमध्ये एक ठराव मंजूर करण्यात आला की मढी या यात्रेमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्यात यावी अशी मागणी यामध्ये करण्यात आली. अशी मागणी विविध गावातून करण्यात आली होती. तसं सरपंच तथा देवस्थान समितीचे अध्यक्ष असणारे संजय मरकट यांनी या सभेत सांगितलं. या पत्राची दखल घेत ग्रामसभेमध्ये मरकट यांनी हा विषय मांडला आणि पारंपरिक पद्धतीनुसार या महिन्यामध्ये देवाला तेल लागलेले असते. या कालावधीमध्ये ग्रामस्थांच्या दृष्टीने दुखवटा पाळला जातो. या दुखवट्यामध्ये गावकरी हे तळलेले पदार्थ, लग्नकार्य, शेती कामं, त्यासोबत प्रवास असे महत्त्वाचे कामं बंद करतात. त्यासोबत घरातील पलंग, गादी सुद्धा वापरत नाही. अशा यामध्ये संपूर्ण कुटुंब ही आपली पूर्ण कामे बंद करून फक्त नाथांच्या सेवेमध्ये संपूर्ण कुटुंब स्वतःला झोकून देतं असं यामध्ये सांगितलं जातं. परंतु मढीमध्ये बाहेरून येणारे मुस्लिम समाजाचे लोक या गोष्टी पाळत नाहीत. याशिवाय मटका, जुगार यासारखे अवैध धंदे यामध्ये चालवतात. यामुळं हिंदू लोकांच्या भावनाला ठेच पोहोचते असं त्यांनी सांगितलं. तर हाच मुद्दा त्यांनी ग्रामसभेमध्ये उपस्थित करण्यात आला आणि कुंभमेळ्यामध्ये काही ठिकाणी मुस्लिम व्यापाऱ्याला बंदी केली होती, तशी मढी यात्रेत मुस्लिम व्यावसायिकांना बंदी करावी अशी मागणी करण्यात आली होती. तर याबाबत सरपंच असणारे मडकड यांनी सांगितलं की बाहेरचे मुस्लिम समाजाच्या लोकांना यात्रेत दुकानं लावू द्यायचे नाहीत असा ठराव बावीस फेब्रुवारी रोजी ग्रामसभेमध्ये पारित करण्यात आला. यासाठी इतर गावकऱ्यांचे अर्ज देखील आले होते आणि आम्ही ग्रामसभेत त्याबाबत चर्चा केली आणि मतदानानंतर हा ठराव मंजूर करण्यात आला. आज गावातल्या अनेक मुस्लिम समाजाची ही मंदिर परिसरामध्ये दुकानं आहेत, आम्ही त्यांना विरोध केलेला नाहीये असं मरकड यांनी सांगितलं. तर मढी या गावामध्ये मुस्लिम समाजाची साठ ते सत्तर घरं आहेत.
यामधीलच नऊ ते दहा जणांची दुकानं ही मंदिर परिसरातच आहेत. यातलेच जान मोहम्मद पटेल यांनी माध्यमांना बोलताना सांगितलं की ग्रामसभेनं हा ठराव लोकांना अंधारात ठेवून घेतला आहे. घरकुल लाभार्थ्यांची बैठक बोलवण्यात आली आणि तिथंच लोकांच्या सह्या घेण्यात आली आणि त्या सह्या या ठरावाला जोडण्यात आला असा आरोप त्यांनी केला. तर आम्ही या ठरावाला विरोध केला आहे. आमची ग्रामविकास अधिकारी, ग्राम गटविकास अधिकारी आणि तहसीलदार यांच्याशी चर्चा सुरू आहे. त्यांनी आम्हाला प्रतिसाद दर्शवला आहे. ग्रामसभेनं पारित केलेल्या या ठरावाला बेकायदेशीर ठरवण्यात यावं अशी आमची मागणी आहे असं त्यांनी सांगितलं. तर सरपंच मरकड यांनी केलेल्या आक्षेपांबाबत बोलताना ते म्हणाले की त्यांनी दोन नंबरच्या धंदे समाजामध्ये चालतात असा त्यांनी विषय बनवला, परंतु असा कुठलाही विषय नाही, कारण की पोलीस स्टेशनमध्ये आमच्या लोकांच्या विरोधात एक साधा गुन्हा देखील दाखल नाहीये. तर या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मढी गावच्या या ठरावाबद्दल अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी म्हणाले की याबाबत आमच्याकडे निवेदन आलेलं आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना याबाबत माहिती घेण्यास सांगितलं आहे. एकदा हा ठराव बरोबर आहे की चुकीचा आहे हे जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी हे बघत असतात, त्यांना याबाबतचे सर्व अधिकार असतात असं त्यांनी सांगितलं. तर याबाबत पाथर्डीचे गट विकास अधिकारी शिवाजी कांबळे यांना विचारलं असता त्यांनी देखील आम्ही याबाबत ग्रामसभेला ठरावाबाबत कारणे दाखवाबाबत नोटीस बजावली आहे. यातून ते आम्हाला याबाबतचे हा निर्णय का घ्यावा लागला याची कारणं सादर करण्यासाठी आम्ही त्यांना नोटीस केली आहे असं त्यांच्या वतीनं सांगण्यात आलं. परंतु मढी या गावामध्ये अशा प्रकारचे वाद पहिल्यांदाच होत आहेत अशातला भाग नाहीये. याआधीही इथं वाद झाले होते, परंतु ते एवढ्या थरापर्यंत गेलेले नव्हते. एखाद्या गुन्हेगाराला बंदी घालणं ही भूमिका आपण मान्य करू शकतो, परंतु एखाद्या समाजाला, एखाद्या धर्मालाच गुन्हेगार ठरून त्यांच्यावरच बंदी घालणं याबाबत हा निर्णय चुकीचा आहे असं देखील आता मत व्यक्त केलं जात आहे. परंतु कुंभमेळ्याच्या धर्तीवर हा निर्णय घ्या असं या ग्रामसभेच्या ठरावात म्हटलं आहे. मग अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये जो जातीय सलोखा टिकून आहे त्यावर या गोष्टींचा परिणाम होत आहे. म्हणून या गोष्टीचा परिणाम जातीय सलोख्यावर होऊ नये याची जबाबदारी प्रत्येकावर आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.